अशा अमरावती विभागातील संबंधित शिक्षकांनी नोंदणी कक्षाशी संपर्क साधायचा आहे.
नमस्कार, माझे नाव आहे Aryan manilal Gavit. आमच्या उपकरणाचे नाव आहे Granny's Health Promotion, आजीबाईची आरोग्य वर्धन. याला बनवण्यासाठी सर्वप्रथम आम्ही गोलाकार मोठा घेतला, तीन होल्डर घेतले, तीन 60-60 वॅटचे तीन बल्ब, एक खराब असलेला कॉम्प्युटरचा पंखा आणि एक सर्किट. याची संकल्पना, एके दिवशी आम्ही सगळे जेवण करून शेकोटीला बसलो. नंतर काही तासांनी आम्ही झोपलो. रात्री मला जाग आली. मला आजीचा उडी बोलल्याचा आवाज आला. उठून बघतो तर काय, आजी थंडीने कुडकुडत. मग मी आजीला परत त्या गोधडीत पांघरून दिली, पण आजी थंडी जात नव्हती. मग मला घरात लागत असलेले बल्ब पाहिल्यावर विचार आला की बल्ब जसा आजूबाजूला याचाच विचार करून मी आजी थंडी घालवण्यासाठी व आजीचे संरक्षण होण्यासाठी व आजीचे आयुष्य वाढण्यासाठी हे उपकरण बनवले, Granny's Health Promotion, आजीबाईची आरोग्य वर्धन.
हॅलो.
याचा उपयोग आपण हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात करू शकतो. आपण त्याच्याने पिण्यासाठी पाणी गरम करू शकतो, कपडे सुकवू शकतो आजीचे, इतर गोष्टी करू शकतो. आता बाजारात मिळतात ते हीटर, ते 1500 किंवा 2000 वॅटचे असतात. हे 180 वॅटचं आहे, म्हणून जर आपण याला 12 तास चालवतो, विजेचा खर्च 9 रुपये येतो. आता थंडीच्या दिवसात म्हाताऱ्या लोकांना मरण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे हे आम्ही त्यांच्यासाठी बनवलं. धन्यवाद.